चला, आता स्वयंपाकाची तयारी चालली आणि जायची पण तयारी चालली. तर तयार काय बनवत आहे?
शेंगा.
शेंगाची भाजी चालली आहे.
याची.
वालाची शेंग.
घेवडा.
घेवडा आहे.
वालाच्या अशा चपट्या असतात.
हा हा, घेवडा आवडतो, पण तो आहे थोडासा नाश्त्याला संपत मला असं वाटतं. दुसरी भाजी बनावं लागेल काहीतरी. दोन दोन भाज्या असतात, त्यात एक दुपारी आणि एक
डाळ बनवायची काहीतरी नाही तर.
हां, तर आता आम्ही जाणार आहे आज, दोघी सोबतच जाणार आहे.
मज्जा.
जायचे सोबत, जायचे सोबतच आलो, सोबतच जायचे ह्यावेळेस.
सगळं तसंच करतो ना आपण, सोबतच जातो.
हा. नाही, आणि ह्या सोबतच आलो ना, पहिल्यांदा असं झालं सोबत आलो नाही.
नाही, आलोय की किती वेळा.
आलोय आलो, मागच्या वर्षीच पुढं मागं झालं.
किती वेळा आलोय सोबत.
सोबत आलोय.
नाही तर सारखं सोबतच असतो. तुम्ही कधी जाणार, मग आपण सगळं जाऊ.
हा. हा, मागच्या वर्षी असंच.
असंच करत जाऊ आपण, कशाला वेगवेगळं यायचं आहे की नाही?
हा, मग तेच ना, मग आता मग मागच्या वर्षी तुम्हाला ते काम होतं म्हणून नव्हतं आलं.
हा, म्हणून नव्हते आणि तुला इकडे यायचं होतं ना, मग मी तसंच गेले बारामतीला.
हा. तर आता आम्ही पटापट का बोलतोय, आम्हाला माहेरी जायचं म्हटलं ना लय एक्सायटेड असते. ताईंनी मला आज लवकरच उठवलं की आवर पटपट, आपल्याला जायचंय.
तू टच करू नको माझ्या शेंगदाण्याला अजिबात. माझे सगळे शेंगदाणे संपून टाकते.
संपले.
मग भाजी करावं लागते.
त्यांनी भारले ना शेंगदाणे लगेच खायचे.
आणि एकदा बी नाही, सारखंच सारखंच चालू. अजिबात नाही बघायचं त्याकडे.
करा भाजी, चला. आता मी करते चपात्या, मग पटपट आवरायला.
हाय तोच टाइम करतो हे बाबा.
हा.
नाही बाबा, हाय तो टाइम नाही करायचा.
नाही नाही, आवरायचं. नाही नाही, हे बघ आवाज कसा झालाय तुझा. थंड पाणी दे. खोकला यायला लागला. येऊ दे तुला, मला काय करायचं? हा.
हा, बरं, थंड दे. धर. बस का?
देऊ का
हा.
चहा?
हा, दे. चहा चपाती खाते ना? दीदीला म्हणा को ही का का झोप.
दीदी कुठे गेली? दीदी प्रिशा चहा खाऊन घे.
अंगावर घेऊन बस, झोपली तिथे बेड.
अंगावर घेऊन झोपली. नाश्ता केला?
नाही ना. ये, मी चारते, इकडे ये. बस इथे, मग चिवडा खा, चहा चपाती खाल्ल्यावर हा? बाहेर बसायचं.
हा बरं, बाहेर बस वाट्यावर.
इथंच बस बाळा, मग त्या त्या बेडवर.
बाथरूम मध्ये वाटत.
चल, मी अंगावर वेदांत घेतलं.
कोण? कोणत्या बाथरूम मध्ये?
कुठल्या बाथरूम मध्ये काय माहिती आम्हाला
हो की, अंगावर घेऊन इथं झोपली.
मग नाही, प्रांजल शिशले.
हो की इथं आहे.
कुठे?
या बेडवर.
तिथे भाऊजी झोपलेत ना. हॅलो आई. जा बाहेर जाऊन हात धुवा. तर चला, पप्पा आलेले आहेत. आता जायची तयारी चालली.
चल बाहेर, बरं, बाहेर बाहेर.
बसायचं. आता मी पुसणार फरशी.
हो.
सगळ्यांनी वाटून कामं घेतले.
हो.
चल, आई काय करते दाखवते. कुठं चाललं वेदांत? हा. ए प्रिशा, प्रिशा, साईडला हो, अंकलला जाऊ दे. प्रांजल, साईडला हो. पप्पा आले.
गाडी असल्या पुढं जातो
हा, जातोय माणूस टाकतो.
काय की आता कोण करतोय?
हँगर कपडे धुवायचे.
उन्हात नको उभं राहू. बस इकडे सावलीला.
वट्टा कसा केलाय पप्पा? चांगला केलाय ना हे वट्टा?
हा, लय भारी बनवलं तिथं काय. लय खाली खाली होतं लय.
बसायला.
खाली होत ते गावात लेकरं लई.
गावात ते न ते वाळून तीन होतं खाली.
हा आहे का हा लेकरांना खेळता नोकरी चालली.
चांगलं बनवलं. लय भारी बनवलं.
काय?
गुडघ्याला लावायचं
काय पाय दुखते काय?
आईला नको दाखवा.
आईला नको दाखव.
मम्मी नको दाखवा. नाही दाखवायचं. अजून काय राहिलं तुझं? तुमचा टावेल, तुमचा आंघोळीला घेतला होता ना, तो टावेल कुठे आहे?
नाही.
ते तर होतं दीदीचा घेतला.
ते पायाला लावायचं का?
हा, तुमचा अजून गुडघा दुखतो ना?
लई चमकत आहे.
कॅल्शियम कमी पडले.
आता जरा बरी आहे तरी.
हा.
जरा बरी आहे तरी पण कॅन्सर ते बी महिनाभर गोळ्या खाल्ल्या.
हा, गोळ्या दिलते कॅल्शियम
ती गोळ्या पण नाही, खाण्यातून
हा, दिलते ना.
पावडर.
शेंगदाण्याचे लाडू हे पण.
थांब नको.
हा बांगड्या एवढं सगळं घालायचे.
बदल का?
लय फिरवलाय.